नमस्कार. वाढते हिंस्र प्राण्यांचे हल्ले रोखा, नागरिक आक्रमक, मेवाशी कार्यालयावर मोर्चा. तळोदा तळोदा तालुक्यातील परिसरासह जिल्ह्यात दिवसेंदिवस बिबट्याचा वावर वाढून मानवावर हल्ले वाढले आहे. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी रोजवा प्लॉट, तालुका तळोदा येथे चार पाच वर्षीय बालिकेवर हल्ला केल्याने मृत्यू झाला. काही दिवसांपूर्वी आजीसह नातूच्या हल्ल्यात मृत्यू झाला. परिसरात गेल्या वीस दिवसात बिबट्याच्या हल्ल्यात चार जीव गेले. तेव्हा तीन बिबट्या पकडण्यात आले, परंतु त्यातील एकच बिबट्या नागपूर अभयारण्यात घेऊन गेले. पकडलेले दोन बिबट्या गेले कुठे? वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एवढे बिबटे आले कुठून? अचानक बिबट्यांची संख्या वाढली कशी? वारंवार हल्ले होऊन लहान मुलांचे जीव जात असताना वन विभाग मनुष्यबळ व पिंजऱ्यांची संख्या का वाढवत नाही? वन विभाग एवढे उदासीन का? असे प्रश्न उपस्थित करत नागरिक आक्रमक झाले. यावेळी नागरिकांनी प्रतिनिधींवरही रोष व्यक्त केला. वारंवार घडत असलेल्या दुःखद घटनेने परिसरात चिंतेचे वातावरण आहे. दररोज दिवसाढवळ्या शेतशिवारात, गावात नागरिकांना बिबटे दिसत आहे. भीतीमुळे शेतातील कामही होत नाही. बाहेरून नरभक्षक वीस ते पंचवीस बिबटे परिसरात सोडलेले असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जास्तीत जास्त पिंजरे लावा, हिंस्र नरभक्षक प्राण्यांना ठार करा, हल्ल्यातील साथी मृत्यू परिवाराला तात्काळ मदत द्या, ठोस उपाययोजना करून हल्ले तात्काळ रोखा, अन्यथा वन विभागाला टाळे ठोकू असा इशारा देण्यात आला व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी.
आणि जे जंगलाच्या बाहेरचं जे क्षेत्र आहे त्याची सध्या एक्झॅक्ट आकडेवारी आमच्याकडे नाही आहे.
त्यानंतर आपण पुढं कळवलं का असे हल्ले झाले, त्यानंतर पिंजऱ्यांची संख्या कमी आहे हे पण आपण वरिष्ठांना कळवलंय का?
हां. हम्म. नाही नाही, पिंजरे सफिशियंट आहे, मागणी केलेली आहे.
पिंजऱ्यांची मागणी केली का?
आता
केव्हा केली? ज्यावेळी मनुष्यवध व्हायला लागलं त्यावेळी तुम्ही पिंजऱ्यांची मागणी केली.
पहिली घटना हां त्यावेळेस घडली. बरोबर.
आम्ही फोन करतो रात्री अपरात्री, सर इथं बिबट्या दिसल्या, आम्ही काय करू, आमच्याकडे पिंजरेच शिल्लक नाही, असे उडवडवीची उत्तर आम्हाला मिळालेली आहेत.
हम्म. नाही नाही, आता कसं तुम्ही ना.
आम्ही आजच्या आठ दिवसावर माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही जर त्यांच्याकडे पिंजरे नसतील तर आम्ही त्यांना पिंजऱ्यांची संख्या वाढवून देऊ.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर तसे तुमच्याकडे काही पिंजरे आलेत का?
नाही, आम्ही प्रस्ताव पाठवतोय त्याच्यासोबत अजून जे दुसरं आता
मग केव्हा पाठवणार प्रस्ताव साहेब? वीस दिवस झाले, अजून
पन्नास लोक मरतील तेव्हा पाठवणार का?
ऐका ना,
पन्नास लोकांचा अंत बघतायत का?
यांना एकदा बोलवून घ्या इथं.
हां.
तो घडी घडी परवानगी देत नसेल त्याला बोलवा, आम्ही मोर्चा परत आणतो.
आपल्याला काही अडचण असेल त्या ठिकाणी आम्ही मोर्चा नेतो.
परत तुम्हाला एक एक मिनिट आनंद भाऊ, तुम्हाला तुम्ही पकडा आणि नाही समजा तुमच्याने मरत असतील, पकडले गेले असतील तर आम्हाला सोपं, आमच्यावर कारवाई करू नका.
शेतमालक हवालदिल झालेला आहे. त्या ठिकाणी काही घटना घडली तर शेतमालकावर आणि शेतमजूर शेतमजूर मेला, तुम्ही तर काय नाही कारवाई करणार धातूर मातूर, पण ते जे न भरून निघणारं नुकसान याला जबाबदार कोण?
आनंद भाऊ, तुम्ही म्हटलं लो- लोकेशनची काय गरज नाही असं म्हटलं ना, ऐकून घ्या. लोकेशनची काय का गरज आहे? पकडलं आणि इकडं सोडून देतात, मग काय त्याचा अर्थ काय आहे?
नाही नाही नाही, असं असं नाही होत, असं नाही होत.
पकडल्यावर आम्ही म्हणून लोकेशन मागितलं होतं मागच्या मोर्चाच्या वेळेस.
नाही साहेब, एकच बोला.
सर्व फॉर्मॅलिटी करताय तुम्ही, किती दिवसात पूर्ण करणार आणि हे भय केव्हा आम्हाला निर्भय होणार आहे आम्ही?
हम्म, या गोष्टीचं सांगा बरोबर.
आणि दुसरं एक मिनिट, आपण शेतात सांगतोय की शेतात हे करायचं ते करायचं सगळं करतो आम्ही, पण जे अबोध बालक आहेत त्यांना कोण समजवणार?
एक- एक- आमच्याकडून हम्म. नाही नाही हम्म.
दुसरी गोष्ट, अक्कलकुवा रस्त्यावरती साडेसहा सात वाजता दिवसा ढवळ्या रोडवर निघून
जे बिबट्यांचे हे झालेले आहेत ज्या ज्या ठिकाणी त्यांना पूर्ण ट्रॅप करणं, म्हणजे त्यांना पिंजऱ्यामध्ये अटकवून, हां, जे ब- पिंजऱ्यामध्ये अटकवून त्यांना अं, जे नैसर्गिक त्याचा अधिवास आहे, एकदम मोठं घनदाट जंगल जे इथून पाचशे सातशे किलोमीटर असतात, त्या परिसरामध्ये त्या जंगलामध्ये त्यांना सोडणं, असे दोन प्रकारे आमच्याकडून कारवाई करण्यात येणार आहे, है ना.
जाऊ दे साहेब, मी मिस कॉल करेन.
आता आम्ही जो स्टाफ तुम्ही म्हणत होते पिंजरे वगैरेचा जो प्रॉब्लेम आहे, माझे स्वतः कलेक्टर मॅडमशी पण बोलून आले, त्यांनी पण हे दिलेलं आहे. आम्ही प्रस्ताव पाठवून त्वरित दुसरी पिंजरे हे करून घेतलेले आहे. आणि आता तात्पुरती प्रोव्हिजन करण्यासाठी आमच्याकडे जेवढे बी पिंजरे होते, मोलगीला असो, अक्कलकुवा, खापर या सर्व परिसरातले इथं आणून ठेवलेले आहेत. तर आता सफिशियंट आमच्याकडे हे झालेली आहे, म्हणजे इथं पकडण्यासाठी जी कारवाई करण्यासाठी जे आम्हाला आवश्यक होते इन्स्ट्रुमेंट, पिंजरे, ते तेवढे झालेले आहेत. अजून आम्ही दुसऱ्याकडून परत मागून घेऊ एक्स्ट्राचे आणि नवीन सुद्धा खरेदी करण्याबाबतची प्रोसिजर होणार आहे सर्व काही. आणि दुसऱ्या स्टेप, पहिल्या स्टेपमध्ये लोकांमध्ये अवेअरनेस करणं, जागृती करणं हे सुद्धा सोबत सोबत आम्ही करत आहोत, है ना.
ना ना नाही का ना जरा तरी ऐकून लागेल जरा समजून.
बिबटे पकडून.